मागील दोन दिवसापासून नांदेड येथे सुरू असलेल्या महासंस्कृती महोत्सवात बहारदार व दर्जेदार सांस्कृतिक कार्यक्रमाच्या मेजवानीचा आनंद नांदेडवासियांनी भरभरून घेतला आहे. स्थानिक कलाकारांसमवेत सुप्रसिद्ध सिने व नाट्य कलावंतांनी जल्लोष या शेवटच्या कार्यक्रमाने तीन दिवसांच्या लक्षवेधी सांस्कृतिक महोत्सवाचा शेवट केला. यातील सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण सोळा ते अठरा फेब्रुवारी या कालावधीत कृषी उत्पन्न बाजार समिती नवा मोंढा येथे झाले. मागील दोन दिवसात विविध कलाकारांच्या माध्यमातून सादरीकरण करण्यात आलेले कार्यक्रम अविस्मरणीय आहेत. यात नांदेड जिल्ह्यातील आदिवासींचे दंडार नृत्य, धिरो धिरो नृत्य, लुप्त होत चाललेली भूलाबाई, विविध प्रकारचे पारंपरिक खेळ, बासरी वादन, मंगळागौर, जागर, शास्त्रीय संगीत, नृत्य, पोवाडा, गोंधळ, संकिर्तन, भजन अशा अनेक अनोख्या व दुर्मिळ कलागुणांचा आविष्कार स्थानिक कलाकारांकडून सादर करण्यात आला.
दिसतोय बाबा ह्यो नुसतंच डॅशिंग, कावळा नवऱ्याने गुडघ्याला वाशिंग करतोय घाई हौशी पाये चाळाय दिसतोय बाबा ह्यो नुसतंच डॅशिंग, कावळा नवरा.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.